जय शिवराय मित्रांनो, जशी जशी वापसा होईल, जसं जसं वातावरण खराब असेल तसंही मात्र आपल्याला पेरणीचं नियोजन करावंच लागतंय. आज ज्वारी पेरणीचा निर्णय घेतलेला आहे आणि आज ज्वारीला सुरुवात सुरुवात देखील झालेली आहे. मित्रांनो, वातावरण हे प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक पंधरा दिवसाला पावसाचं बनत जाणार आहे, त्यामुळे ही पेरणी थांबवणं देखील चुकीचं राहू शकतं. जी काही वीस टक्के पंचवीस टक्के वातावरणाची जी काही प्रणाली आहेच त्यानुसार कालही पाऊस भरपूर झाला आहे. अजूनही बावीस एकवीस बावीसला मराठवाडा असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्रातही काही ठिकाणी तो पडणार आहे. पण ज्यांच्या शेतातलं पेरणीचं नियोजन चालू असेल त्यांनी पेरण्या करणं चालेल, कारण की ऐंशी टक्के भाग मात्र कालही मोकळा राहिला आहे, आजही नव्वद टक्के भाग मोकळा राहणार आहे. परत एकवीस बावीस ऑक्टोबरला देखील तो भाग सक्रिय होऊन जाईल. असाच कोण्यातरी कानाकोपऱ्याला भरपूर पडेल, विजांच्या कडकडाटामध्येही राहील. पण त्या संदर्भात आपण आजही साडेसात वाजता लाईव्ह फेसबुकला घेणार आहोत, त्यामुळे सगळ्यांनी फॉलो करून लाईव्हला येण्याचे प्रयत्न करावा.